सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 23 मार्च 2025. Powered by Rajveer common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. जिल्ह्यात पाण्याची पातळी लागली घटू, पाणी जपून वापरण्याचे आवाहन. जगभरात 22 मार्च हा जागतिक जलदिन विशेष दिवस म्हणून साजरा केला जात असला तरी सातारा जिल्ह्यात भूगर्भातील पाण्याची पातळी घटत असल्याचे वास्तव समोर आले आहे. या जलदिनाच्या निमित्ताने या भयावह समस्येची जाणीव ठेवून नागरिकांनी पाणी जपून वापरावे हा कित्ता गिरवण्याची गरज आहे. नुकतेच भूगर्भातील पाणी पातळीबाबत सर्वेक्षण समोर आले असून त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील वास्तवस्थिती समोर आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीतील प्रशासकीय राजवटीला 3 वर्षे पूर्ण. सातारा जिल्हा परिषदेमधील प्रशासकीय राजवटीला सुमारे 3 वर्षांचा कालावधी पूर्ण झाला आहे. निवडणुका लांबणीवर पडल्याने झेडपीच्या इतिहासात सलग 3 वर्षे प्रशासक राजवट असून सुमारे 3 अधिकाऱ्यांना प्रशासकाचा कारभार पाहिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ओबीसी आरक्षणाबाबतची सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी मे महिन्यात होणार असल्याने जिल्हा परिषद व पंचायत समितीतील इच्छुकांचे लक्ष लागून राहिले आहे. कामगार युनियनचे साताऱ्यात धरणे आंदोलन. नगरपालिकांमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडवल्याचा केला निषेध. महाबळेश्वर नगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 1 महिने 23 दिवसाचा पगार प्रलंबित ठेवल्याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार युनियन यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन केले. कामगार मुख्याधिकारी इतर नगरपालिका अधिकाऱ्यांना वारंवार भेटून वेतनाची मागणी करत होते. मात्र त्यांना कोणतीही दाद देण्यात आली नाही. त्यांचा PF सुद्धा जमा करण्यात आला नाही. यावरून मुख्याधिकारी नगरपालिकेतील असंघटित कामगार यांचे ठेकेदार शोषण करीत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. किमान वेतन कायद्याप्रमाणे सुद्धा कामगारांना वेतन मिळत नाही. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांचे विभागीय चौकशी करून त्यांचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पळशी तालुका कोरेगाव येथे बालविवाह रोखला, कुटुंबियांचे केले समुपदेशन. पळशी तालुका कोरेगाव येथे शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास होणारा बालविवाह प्रशासकीय यंत्रणेने अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने रोखला. मुलगी अल्पवयीन असल्याने कायद्याप्रमाणे तिचा विवाह करता येणार नाही असे त्यांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर पालकांनी विवाह सोहळा रद्द करण्याचा निर्णय घेतला. यावेळी पालकांचे समुपदेशन करण्यात आले. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विजय तवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी बाल संरक्षण अधिकारी सुजाता देशमुख यांच्या सूचनेनुसार केस वर्कर सुजाता शिंदे, वैभव सोनाने यांच्यासह सातरोड येथील ग्रामपंचायत अधिकारी तथा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी विजय ढाणे आणि अंगणवाडी सेविकांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. ज्वारी पिकाच्या उत्पादन व खर्चाचा ताळमेळ बसत नसल्याने बळीराजा आर्थिक अडचणीत. रब्बी हंगामातील दुष्काळी भागातील ज्वारी पिकाची काढणी सुरू आहे. ज्वारी काढणीसाठी मजुरांकडून अव्वाच्या सव्वा मजुरीची मागणी केली जात आहे. त्या ज्वारी आणि कडब्याला अपेक्षित दर मिळत नसून उत्पादन व खर्चाचा ताळमेळ बसत नसल्याने बळीराजा मेटाकुटीला आला आहे. कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागात रब्बी हंगामातील ज्वारी काढणी व बांधणीची कामे सुरू आहेत. शेतकरी समूहाच्या साहाय्याने ज्वारीची पिके काढून कडब्याच्या पेंढ्या बांधत आहेत. कडब्याला 2500 ते 3500 रुपये शेकडा तर 1 क्विंटल ज्वारीला तोच दर असा न परवडणारा दर मिळत आहे. तसेच भांडवली खर्चात वाढ झाल्याने उत्पन्नाचा मेळ बसेना असे चित्र आहे.
सध्या उष्णतेच्या लाटेचा शेतीच्या कामावर परिणाम होत असल्याने सकाळ व संध्याकाळच्या वेळी शेतातील कामांना प्राधान्य दिले जात आहे. काबाड कष्ट करून उत्पादन खर्च आणि नफ्याचा ताळमेळ बसविताना मेटाकुटीस आलेल्या बळीराजाचे आर्थिक गणित बिघडल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. साताऱ्यात पिस्तूलसह एक जण जेरबंद. मंगळवारपेठ मोरे कॉलनी येथे शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोठी कारवाई करून पिस्तुलासह एका इसमाला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून एक जिवंत काडतूस, रोख रक्कम असा 87,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अक्षय सुतार, वय 26, राहणार मोरे कॉलनी असे संबंधित संशयिताचे नाव आहे. राजवाडा परिसरात महिलेचे गंठण हिसकावणारा पोलिसांच्या ताब्यात. राजवाडा परिसरातील चांदणी चौकमध्ये महिलेचे गंठण हिसकावून पलायन करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शाहूपुरी पोलिसांनी पाठलाग करून जागीच पकडले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने दोन मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. शंकर नंदकुमार कदम, वय 42, राहणार 272 शनिवारपेठ असे संबंधित आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून 5,02,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शाहू क्रीडा संकुलासमोरून दुचाकीची चोरी. सातारा येथील शाहू क्रीडा संकुलातील दादाज बिर्याणी हाऊस समोरून दिनांक 14 मार्च रोजी 8च्या सुमारास अज्ञाताने दुचाकी चोरून नेली. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात मिलिंद शंकर लोहार, वय 48, राहणार आंबवडे बुद्रुक, तालुका सातारा यांनी फिर्याद दिली आहे. माणमधील शेकडो एकर वृक्षसंपदा आगीच्या भक्षस्थानी. अज्ञाताने लावलेल्या वणव्यात माणच्या पश्चिम भागातील शेकडो एकर वृक्षसंपदा आगीच्या भक्षस्थानी सापडली. त्यामुळे पर्यावरण व वृक्षप्रेमींकडून संताप व्यक्त होत असून वणवा लावणाऱ्या समाजकंटकांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे. भांडवली ग्रामपंचायतीच्या हद्दीत मल्हारी माळसांका देवस्थान ट्रस्ट मलवडीच्या क्षेत्रात अस्तित्व शैक्षणिक व सामाजिक विकास संस्थेने रोपांची लागवड केली. मात्र 2 दिवसांपूर्वी अज्ञातांनी वणवा लावला. वणवा लागल्याचे लक्षात येताच दत्ता बारसोडे व प्रवीण सूर्यवंशी यांनी एका बाजूचा वणवा आटोक्यात आणला. मात्र दुसऱ्या बाजूला लागलेल्या वणव्याने रौद्ररूप धारण केल्याने शेकडो एकर वृक्षसंपदा आगीच्या भक्षस्थानी सापडली. गुढीपाडव्यासाठी सातारच्या साखरगाठीला परदेशातून मागणी. सातारच्या साखरगाठीला कोकणसह पश्चिम महाराष्ट्रातून मोठी मागणी होत आहे. त्यामुळे महिनाभरापासून साखरगाठी बनवण्याचे काम सुरू आहे. मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी घरोघरी गुढी उभारली जाते आणि या गुढीसाठी साखरगाठीची मोठी आवश्यकता असते. कंदी पेढ्याप्रमाणे साखरगाठीसाठीही सातारा प्रसिद्ध आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.